तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात नागरिक व शेतकऱ्यांना कर्जसहाय्य मिळावे यासाठी मनसेचा पुढाकार. तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. जत तालुका हा दुष्काळग्रस्त व आर्थिकदृष्ट्या मागासलेला तालुका असल्यामुळे येथील नागरिक व शेतकरी अनेक अडचणींना सामोरे जात आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे पक्षाच्या वतीने जत तहसील कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय तहसीलदार प्रवीण धानोरकर हे होते. या बैठकीत मनसेच्या वतीने सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना उद्योगधंद्यासाठी तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी राष्ट्रीयकृत व सहकारी बँकांकडून सुलभ कर्ज मिळावे अशी मागणी करण्यात आली. यामुळे जत तालुक्याचा सर्वांगीण विकास शक्य होईल व आत्महत्येचे प्रमाण कमी होईल असा विश्वास मनसेने व्यक्त केला. तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी मनसेच्या प्रतिनिधींनी मांडलेल्या मागण्या गांभीर्याने घेतल्या व जत येथील सर्व राष्ट्रीयकृत आणि सहकारी बँकांच्या अधिकाऱ्यांना नागरिकांना कर्जपुरवठा करताना सकारात्मक भूमिका घ्यावी अशा सूचना दिल्या. बैठकीदरम्यान जत तालुक्यातील पाणी टंचाई, प्रदूषण, रोगराई, शिक्षण आणि आर्थिक समस्यांचा आढावा घेण्यात आला. या सगळ्यांसाठी जर योग्य वेळेवर कर्ज उपलब्ध झाले तर नागरिकांना मोठा दिलासा मिळेल असे तहसीलदारांनी नमूद केले. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, सांगली जिल्हा कृषी उपाध्यक्ष महादेव हुचगोंड, जत तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब गावडे, मुचंडी शाखा अध्यक्ष संतोष गुगेहाळ, अनापा मेढेगिरी, मनसेचे पदाधिकारी निखिल भिसे यांच्यासह अनेक नागरिक व महिलांचा सहभाग होता. मनसेच्या या उपक्रमामुळे जत तालुक्यातील नागरिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला असून प्रशासन व राजकीय पक्ष समवेत काम केल्यास निश्चितच बदल घडू शकतो, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.